बघा इकडं मम्मी आणि आम्ही पतंग उडीतोय. हे बघा. ए हाय
त्या पोराचा पतंग कसं करतो? त्या पोराचा पतंग कसं करतो?
हाय, कशा सगळे? मस्त मजेत. आणि
काय करतो काय करतो?
इकडे बघा पिऊच्या पप्पाची कशी कॉमेडी चालू आहे.
त्या पोराचा पतंग
ए पेजे पेजे ए पेजे तेव्हा
पिऊ तुला धारता येणार नाही त्याच्याकडे ना, खालून जमत नाही.
कोणाला
पप्पा मस्त करीत होता ना कॉमेडी.
की घेतली ना. ए बाळा तू येणार ना
अरे त्या वेडीवर जाऊ का मी?
हा तुम्ही तिथं जा सलीम मामाच्या बिल्डिंगवर.
का?
तू तर सोडती का?
हा पतंग उडवायची, पतंग उडवायची, पतंग उडवायची.
आलं का वारं? गार लागलं का?
मला गार नाही लागणार,
काय अगं वारं वावर वारं वावतं आल्यावर घातला.
मला गरम लागतंय. जिंक जिंक
अरे आलं.
पुढे
पाय रे पिऊ, काय काय सोडते रा पतंग यार खाली तू, त्याचं मुडकं खाली करती.
बाई बाई हा काय प्रकार?
बाई, हे काय प्रकार?
वय माग, वय माग अजून
त्या पण तिथे पेज लढली.
सोड, व्यवस्थित सोड. असं वाकडं नको, सहज धर ना तू सहज.
मला नाही धारता येत बाबा, मग कसं धारायचंय? कुठं धारायचंय?
काय सांग रे म्हणजे कसं धरायचं पतंग? असं धरून पतंग वाकडं नको, सहज धर ना, सरळ असा.
हा
अजून तुझ्याकडे कर, पुढचं पुढचं तुझ्याकडे कर. हा तसा तसा. हा सोड
पोपट
काय येतोय ते?
बरं.
मी पण इथं पिल्लूला घेऊन आलते. इकडं पिल्लू आहे,
डायरेक्ट त्या भीतीकडे जाय, डायरेक्ट मागं
तिकडे जा आणि सोडतो.
पिल्लू खेळत आहे. इकडं पिऊ दादा आहे,
जाय एकदम, डायरेक्ट डायरेक्ट जाय मागं, जाय मागं त्या भीतीकडे जाय,
इकडं पिऊचे मित्र आहे. सगळे इथं आम्ही बसलो.
जाय एकदम मागं लगे एकदम कोपऱ्याला जाय,
आणि हे बघा वारं नाही त्याच्यामुळं पतंग काही उडान नाही, पण चालू आहे आमचे पतंग उडवायचं काम.
जाय लांब, जा अजून लांब, जाय शेवट,
मी 2-3 बाऱ्या पतंग अशी वर उडवली, पण
पाय मा पाय मा पाय.
अजून जाय मागं.
तर मला काही जमणार नाही. इकडं पहा आमचं घोड.
थांब थांब थांब. वारं तुला गार लागतं का? तुला सोडायला गार लागतं का? नाही, थोडं गार लागू दे. गार लागलं की सोडलं की मला सांग. गार लागलं म्हणा.
नवीन पतंग टेक्निक.
इकडं ते म्हणते तुला थोडं गार लागते का?
लागलं गार? मला लागलं, सोड.
मागे घेऊन कॅमेरा. मारा झटके, मारा झटके, मारा.
ते बघा पतंग आमची.
ढील सोडून मारा झटके.
झटके मारा झटके.
पप्पा झटके मारा. ढील सोडा ढील.
जवळ घेता या त्याला. अजून पतंगीचं एवढं हे बी नाही आलं.
तुझी बाबा ढील सोडा ना.
आले खाली पतंग.
ऐ अजून आता सोडायचं, आता वर जाईन त्याच्याकडे, दादाकडे दे, दे लवकर दादाकडे.
ए दादा
ऐ धर का रे, दादाकडे तिथे.
कायच करावा.
आता सांगली
आता जातो वर, आता अजून दोनदा तिकडे वर जाणार आहे.
दमन द्या पिल्लूल पाय खाली, पिल्लूल पाय. हा
दे लवकर.
सगळ्या बायाकडे देतात पतंग.
ठीक आहे त्याच्याकडे.
ए भैया
इकून दे, इकून इकून म्हणजे गुतणार नाही.
हवा आली. ए भैया
बोलो भीम भगवान की.
या तुमचा काय प्रकार चालू आहे?
जाऊ दे यार, वारा आलं, प्रेशर प्रेशर वारा आहे काय म्हणा.
काय करा, वार जात आहे बी तवर.
वारा आलं रे, वारा आलं रे.
जाऊ.
कापू दे ना.
थांब, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
खाली बस.
या इकडे एका साईडला उभा राहा.
सोड सोड.
थांब थांब थांबा थांब.
1 2
लागलं का? नाही लागा ना?
त्याला मांजाचा घाम आला.
हा, आलं आलं.
सोड.
चला पाऊस आज आहे. ही पतंग किती वर जाणार आहे आणि किती वर जाऊन खाली येणार आहे. तर ही काय आजचे दिवस वर जात नाही पतंग. आज ती नाहीच म्हणते मला वर काय जायचं नाही पतंगला. हो का? गुतली ती. तुम्ही नाद द्या सोडून यार, चला खाली बस. पतंग जाय ना
अरे वारा आहे का?
तुमच्याकडून, पतंग वर जाय नाही.
त्या पोराला
हे साऱ्या हे सगळ्या पोराची पतंग वर गेली.
पिल्ले पिल्लेला या चिल्ल्याला देत.
हे सलीमा म्हणते हे बसेल का वायफाय?
हा, बाय बाय.
ते वायफायच आहे का?
अरे आमच्या वर घाल ना एवढी.
पिल्लू खेळते मस्त आणि त्याला एकदम भारी वाटले बरं का वरती येऊन पिल्लूला.
काय
आणि मस्त गार गार वाटलंय. खाली लय बोर होतंय, खाली नुसते टीव्ही बघ टीव्ही बघ. ते बघ मस्त येऊन वरती.
अरे वारा कोणकडे हो?
मला हवाच लागा नाही.
नाही.
ये बघ बाई, ह्यो काय प्रकार, एडा झालास का? हे बघा कसा लंबा लाट पडाय. काय प्रकार आहे म्हणजे ह्यो?
काय नाही, हात दुखते धरू धरू चक्री.
नाही का? कोण झालं बरं? तू इथूनच घरी
अजून
अजून काय नाही. बाई अंकलचा काय प्रकार आहे?
उद्या वारा आल्यावर.
बाई अंकलचा काय प्रकार आहे हा पतंग उडवायचा?
अंकलला उडीत यायना नाही आज पतंग. आणि अंकल झाले आज पतंग उडू उडू परेशान.
ए गुंडा रे,
तर मी झाडाला थोडंसं पाणी टाकते.
गुंडा रे, थांब. गुंडा पाठव.
तर हे पहा आम्ही आलोय आणि पतंग इतकी वर घ्या जाव घालावा का?
अगं वारच नाही आहे ना म्हणजे वारच नाही.
हा हे बघ कसे लंबे लाट पडलेत.
जाऊन गेलो मी या घंट्यापासून <laughs> चालू आहे.
आणि हे बघा कसे दमलेत, हे बघा कसे दमलेत आणि येऊन इथं झोपलेत. आणि आम्ही आत्ताच आले बरं का. पतंग म्हणजे वर गेलीच नाही वर.
नेक्स्ट टाइम
आता उद्या पाय किती वर जाणार आमची डायरेक्ट दोन वाळू घालणार नाही कुठं वाळून नाही जात बाबा पेट्रोल पंपला घालेल मग
वाळून लोक पतंग नसती जात.
जाती पुरेसा दिला हवर का
पुरुषात दिला होतो.
नाही जात बाबा लोक नाही जात.
मग कुठपर्यंत जाईल तू? कुठपर्यंत रे?
नारेगाव
आपिशी लावती नाही जात म्हणती.
हा
आज तुमची लोक नाही गेली पतंग,
नारेगाव लोक जाईल.
वारच नाही,
वाळत
वारच नाही.
वारच नाही.
वास नाही वास.
हे बघा दमले ते लंबे लाट पडलेत.
तुम्हाला उडता जाता आलं पाहिजे.
आणि पिल्लूला वरती घेऊन गेलो तो पिल्लूला पण खाली आणलंय.
मला
पिल्लू पा कसं पायपूस निसून खेळतोय. सोड रे.